राम राम भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, आता वाजले सकाळचे साडेसात आणि आमची चालू आहे तयारी स्वयंपाकाची. हां, आज स्वयंपाकाला काय बनवलेलं आहे आपण आता समक्ष नानीलाच विचारूया. तर नानी आपल्या समोर आहेत, आता आपण नानीला विचारूया की आज जेवणासाठी काय बनवलेलं आहे आणि काय बनवणार आहे. इथं तर कुकर दिसू राहिला, इथं कांदे दिसू राहिले, इथं टमाटे दिसू राहिले, इथं नानी दिसू राहिली, इथं भगुलं दिसू राहिलं चहाचं मोकळं, इथं फ्रीज दिसू राहिलं, इथं मांडणी दिसू राहिली, इकडं भांडे कुंडे दिसू राहिले. पण मग जेवणासाठी नेमकं काय बनवलेलं आहे तर आपण आता समक्ष नानीलाच विचारूया. तर नानी, तुम्ही नेमकं आज जेवणासाठी काय बनवलेलं आहे?
आज एका मठाच्या डाळीची आमटी बनवायची आहे.
आमटी.
हा, आणि ती पण एका कांदे भाजून नाही करायची, कारण कांदे भाजून काही काहींना त्रास होतो, कोणाला जळजळ होती बा छातीमध्ये.
ओके.
मग आम्ही काही टायमाला भाजीतो, काही टायमाला नाही भाजीत. मग हे असंच कांदा परतून घेतो, चिरून टमाटर टाकीतो, सूत ते सूत ते आलं लसूण खोबरं याची पेस्ट काढून टाकीतो, मग भारी टेस्ट येते थोडंसं.
हम्म हम्म आमटीला.
हम्म आमटीला टाकीतो, फोडणी द्यायची.
ओके. आणि ते मसाल्याचं खोबरं काढताना आणि तुम्ही मधीच खोबऱ्याचे तुकडे खाता का?
अहो तुम्हालाच माहिती मला खोबरं आवडत नाही, मला शेंगदाणे आवडत नाही, त्याच्यामुळे मला खायचा नाही विषयच नाही. हा, मला डोकं दुखत काही खाल्लं असं मध्ये.
असं असं आहे का?
मग
मग इथं मोकळं भगुलंय म्हणजे तुमचं चहा पाणी ओके झालेलं दिसतंय. तर चहासाठी तुम्ही अं, कोणती साखर वापरता?
हा चहा ह्यो कोणता प्रश्न आहे?
नाही नाही, साखर कोणती वापरता? गोड असती का तिखट असती?
हं? आमच्याकडे गोडच राहते हो, तुमच्याकडे काय माहित कशी राहते.
बरं, चहा पावडरसाठी तुम्ही कोणती चहा पावडर वापरता?
कृष्ण आणतो नाही तर मग सायली.
सायली नाही तर कृष्णा.
हं. हा,
म्हणजे तुम्ही जाहिरात करू राहिले एका चहा पावडरच्या पुड्याची.
जाहिरात नाही करू राहिलं, पण आता तुम्ही विचारलं मग तेवढं सांगतोय, पण भारी लागतो चहा.
तेवढं सांगतो. तुमच्या हातात पळी आहे, मला फार बरं वाटलं तुमच्या हातात पळी आहे, कारण तुमच्या हातात जर लाटणं असलं तर मला भीती वाटती.
हा हा का, मी भाजी बनवून राहिली म्हणून पळी घेतलेली जरा.
पळी कशासाठी? त्याच्यावर तर कुकर ठुलेलं आहे मग त्याच्या
अहो मग शिट्टी होऊ राहिली ना, काही टायमाला उतू जातं, मग ती शिट्टी दाबावं लागत, एक दोन शिट्ट्याला कुतू कुकर उतू जातं. जास्त पाणी असलं का मग उतू जातं, कमी झालं का मग नाही जात.
असं आहे का?
हा,
बर, मग आमटी करणार आहे तर आमटी बरोबर तुम्ही काय काय बनवणार आहे अजून?
पांढरा भात करणार आहे.
पांढरा भात म्हणजे ढवळा भात. हं, कुपनाच्या तांदळाचा.
हा हा, कोकणाच्याच तांदळाच करणार आहे आणि परत बाजरीची भाकरी करणार आहे.
हं, परत नाही, परत परतीच करणार आहे का बाजरीच्या भाकरी?
आणि मग कशात करणार आहे?
मग तू परत म्हणली म्हणून म्हणलं.
बाजरीच्या भाकरी करणार आहे असं मला म्हणायचं हो.
बर, बाजरीच्या भाकरी.
हा, बाजरीच्या भाकरी.
अजून
मग दुसरं काय करते अजून? आमटी भात आणि बाजरीची भाकरी.
हा का?
आणि मग अजून काय ना काय मिरच्या आहे, मिरच्या तळीन बाई तुम्हाला आवडत तर.
अजून काही? हा का?
हम्म.
पापड बिपड भाजा.
पापड भाजी ते. अजून काय सांगू? मला आज भाऊ बहिणी मला उपवास आहे बरं का, पण आता सगळ्या घरातल्या माणसांसाठी एवढा स्वयंपाक करायला मला रविवार आहे आज.
हा, तुला आज कशाचा उपवास आहे? रविवार तू का धरती?
मग धरी ते, मग इच्छा आहे म्हणून धरी ते.
असं आहे का?
हा.
उपवास करायचा आणि बकरीवाणी चर, उपवास कर आणि बकरीवाणी चर, असा हिचा कार्यक्रम आहे. हिला जर उपवास असला तर ती एका दिवसाला एक डझन केळं, अर्धा किलो सफरचंद, अर्धा किलो खजूर, पावशेर साबुदाण्याची खिचडी आणि अजून
अजून
अजून काय काय खाती, भगर खाती, असं भरपूर तिला खायला लागतं. पण मग कसं आहे, इतकं खाऊ नये माणसांना, उपवास कशाला म्हणतात?
हम्म, बरोबर आहे बरं का.
हम्म?
तुमचे नाना भाऊ सांगा त्या का ते बरोबर आहे एकदम.
मी खोटं बोलतो का भावानो बहिणीनो?
हम्म.
मी जर खोटं बोलत असन तर कमेंट करा तशी.
<laughs>
हम्म? दोन चार दिवसापासून व्हिडिओ टाकले नाही, कारण संडास बाथरूमचं काम चालू आहे, तिथं मिस्त्री राहते आणि मिस्त्री असले म्हणजे आमच्या नानीला, तुमच्या नानीला असं कसं तरी याच्यासारखं होतं, असं कसं तरी होतं, मग ती व्हिडिओ करायला नाही म्हणती, म्हणून आम्ही व्हिडिओ टाकीत नाही दोन चार दिवसापासून. तर आता आज म्हणलं मग कोण नाही तर घ्या व्हिडिओ करून.
हा मग बरोबर आहे ना हो. दुसरं बायाच माणूस असल्यावर बोलायला थोडस माणसाला काय बोलावं काय नाही असं होतं. मग असं आपलं आपलं असं माणूस बोलत.
हा का?
मग त्याच्यामुळं
बर, असं आहे तर मग ही प्लॅस्टिकची पिशवी इथं कशाला ठेवली?
आता पाव कोणा खाल्ले?
पाव खाल्ले माय तर पाव इथंच आहे, माय पाव इथंच आहे,
कोणा खाल्ला? हम्म. माझ्या दादानी खाल्ले, दिद्यानी खाल्ले, तुम्ही खाल्ले. हा हा.
पाव खाल्ले. हा, मग
आणि मग चहा पाव खाल्ले, कोणी दूध खाल्लं पाव.
तू बी खाल्ला ना एक पाव?
नाही, मला उपवास आहे.
अरे हा, तुला उपवास आहे, मग बरं आहे.
हा. मग
तुमच्याकडे गणपती बसले का? हा
अहो भावा बहिणींनो, तुमच्याकडे गणपती असते नाही नाही आमच्याकडे नाही ना.
हा, आमच्याकडे नाही आहे आता, ते कारण वेगळं आहे थोडं, सांगन तुम्हाला मी नंतर.
हम्म. पण आम्हाला असं म्हणजे असं काही गणपती आले तर असं काही उत्सव नाही, नाराज झाल्यावर झालंय बुवा.
हा,
आम्ही लय ठरवलं होतं आम्ही दररोज एक एक.
त्याला काय आहे माहिती आहे का, आता तुम्हाला सांगूनच टाकतो. आम्हाला आहे का सुतक पडलं, आमचं आहे ना लय मोठं बेत आहे, आम्हाला पडलं सुतक.
हम्म.
आता पण ते कसं आहे माहिती आहे का, ते धरावं लागतं. आता तुम्ही म्हणता सुतक आहे, तुम्ही तर कपाळाला गंध लावला, पण मग ते काय आहे माहिती आहे का, मला ते गंधाशिवाय होत नाही.
हा. आणि तसं नाही भावा बहिणींनो, असं आहे आम्ही एका व्हिडिओमध्ये आम्हाला मागच्या वेळेस सुतक होतं ना, तर कपाळाला टिकली नव्हती यांच्या याला गंध नव्हता ना, तर भा
माझ्या कपाळाला टिकली नव्हती, तिच्या कपाळाला गंध, तिच्या कपाळाला टिकली नव्हती, माझ्या कपाळाला गंध नव्हता.
मग भावा बहिणींनी लय कमेंट केल्या का बुवा नानी ना कमून नाही लावली टिकली असं तसं.
पण मग थोडा वेळ लावली व्हिडिओ म्हणून तर टिकली.
हम्म
मग त्याच्यामुळे म्हणतात का तुम्ही तर म्हणता सुतक पडलं आणि मग तुमच्या कपाळात टिकली.
हम्म
मग काय हरतालिकेची पूजा नाही, काहीच नाही, गणपती गेले,
काहीच नाही. हरतालिकेची पूजा पण नाही केली, गणपती पण नाही. आता कसं आहे, आमचा सगळा हिरमोड झालेला आहे, म्हणून आम्ही गणपती बसवलेला नाहीये.
म्हणजे सगळं सणवाराचं असं सगळा. मग आता काय करणार आहे ना, नाविलाज आहे ना, सुतक पडलं ते आपल्या हातात नाही ना भावा बहिणींनो, आहे का?
हम्म हा
आता मागच्या वर्षापासून तर आम्हाला नाट लागल्यावानीच झाले, मग आता काय करता?
काय करता,
हा, आम्हाला लय हौस होती हो गणपतीची, हरतालिकेची पूजा. आम्ही अं, आदल्या दिवशी सगळं बेलाचे पानं हे सगळं सोळा प्रकारच्या झाडांचे, म्हणजे सोळा झाडांचे पानं व्हायचे होते हरतालिकेच्या पूजेला. अन धोत्र्याचं फूल, परत असे वेगवेगळे फुलं बुवा, आणि असे सगळे पूजाला फळं आदल्या दिवशीच गोळा करून ठेवले होते. पण पहाटे उठलोय आम्ही, मी इतकी पटापट आवरू राहिली, माझी पुतणी आहे दिदू, ती कोण आवरीत होती. मग हे उठले तिथं पिंड करतो आपण ना, घरातच पिंड करतो ना या पूजेची. ती वाळू चाळीत होती. हे काय म्हणते, दिदू तू कशाला वाळू चाळी ती ग? तर ती म्हणते नाना हो आपल्याला आम्हाला पूजा मांडायची आज, आज हरतालिका आहे. हे लगेच म्हणते अरे आपल्याला सुतक पडलं. झालं मग आमच्या दोघींचा असा मूड गेला ना, उठलो होतो मस्त रापराप म्हणलं आठ वाजे लोकच पूजा होती, म्हणलं मग लवकर पूजा झाली पाहिजे, तर काय तर काय आपल्याला पूजाच नाही, आपल्याच नशिबात नाही, म्हणलं मग काय. हा सगळा मूड गेला आमचा.
जाऊन द्या. जे नशिबात असतं, जे नशिबात असतं तेच घडत असतं.
हा
तोंडावर ऊन पडले, ते चमकत आहे.
ऊन पडलं का खिडकीतून ऊन येऊ राहिलं ना मग आता आता
खिडकीतूनच ऊन येणार आहे ना, मग घरात कुठून ऊन येणार आहे? घर काय गळकं आहे का मग वरून ऊन यायला? खिडकीतूनच ऊन येईन.
हा
आता कसं आहे, तो कलर कसा डाऊन डाऊन आहे काय नो,
मग आता काय करता, मी आहे जाणून बुजूनच काळी आहे भावा बहिणीनो, खरं एक नाही. मग आता ते देवाने दिलेलं आहे तो ओरिजिनल कलर आहे, मी कृष्णवर्णी आहे.
काळा मुंगळा कृष्णवर्णीय नाही, तो काळी आहे, काळी.
हा कृष्णवर्णी आहे मी जरा.
कृष्णवर्णीय नाही म्हणत त्याला, काळ म्हणते, मुंगळ म्हणते.
हा नाही हो नाही, तुम्हाला नाही माहिती बा,
हा मला नाही माहिती. अरे वीस वर्षापासून पाहतो तुला मी, मुंगळी तू मुंगळी.
कृष्णवर्णी आहे मी. <laughs> कृष्णवर्णी. हा मी मुंगळी असू द्या कशी असू द्या, पण मी कृष्णवर्णी आहे.
पण कसं आहे, टेड आहे, टेड आहे पण मेर आहे.
<laughs>
तर भावांनो बहिणींनो, असं चालू आहे, सकाळची स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तुम्हाला हे सगळं आता दाखवलं आणि शक्यतो व्हिडिओ करायचा प्रयत्नच करीत राहतो मी, पण काय होतं कामाच्या याच्यामुळं संपच सुधरत नाही. आता हे संडास बाथरूमचं झालं का त्याचं एक श श सेपरेट व्हिडिओ करून तुम्हाला दाखीन आणि मग दवाखान्यात जाणार आहे. हां, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आमटी खायला नक्की या, बाजरीची भाकर खायला नक्की या. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.